चला सावनेर, चला सावनेर, आपणा सर्वांना आग्रहाचे निमंत्रण। आपणा सर्वांना कळविण्यात आनंद होत आहे की आपल्या सावनेर शहरात अखंड भारताचे निर्माते भारत भाग्यविधाता महासम्राट अशोक महान, ज्यांचे अशोक चक्र आपल्या देशाच्या राष्ट्रध्वजात आहे, ज्यांचे राजचिन्ह अशोक स्तंभ आपल्या देशाची राजमुद्रा आहे, अशा जगातील महानतम सम्राटांचे सम्राट अशोक सम्राट यांच्या जयंतीनिमित्त भव्य कार्यक्रमाचे आयोजन राम गणेश गडकरी नाट्य सभागृह, गडकरी चौक, सावनेर येथे दिनांक 5 एप्रिल 2025 शनिवारला सकाळी 11 वाजता करण्यात आले आहे। सकाळी 11 वाजता कार्यक्रमाचे उद्घाटन होणार। या कार्यक्रमात सकाळी 11:30 वाजता परिवर्तनवादी विचारांचे महामंथन हा प्रबोधनाचा कार्यक्रम होणार आहे। तर 1:30 वाजता 10वी, 12वी व ग्रॅज्युएट विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्याकरिता फ्युचर करिअर गायडन्स हा विद्यार्थ्यांना भविष्य निवडीसाठी कार्यक्रम होणार आहे। तर 3 वाजता उपस्थित राष्ट्रसेवक व राष्ट्रसेविकांच्या राष्ट्रसेवेच्या कार्याचा भव्य सन्मान होणार आहे। कार्यक्रमाला राज्य व राष्ट्रीय स्तरावर कार्य करणारे अनेक मान्यवर मंडळी, विचारवंत आपले मार्गदर्शन करणार आहे। तरी सावनेर येथे होणाऱ्या राष्ट्रीय वार्षिक महासंमेलनात आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही विनंती करण्यात आली आहे।